अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष माननीय पिराजी थोरवडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अश्विनी विकास शिंदे, अध्यक्षा, पिराजी थोरवडे सामाजिक संघटना, सांगली जिल्हा अध्यक्ष उत्तम माने, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना सांगली जिल्हा अध्यक्ष जयकर कांबळे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मुंबई विभाग अमित गायकवाड, बदलापूर सुनीता जयकर कांबळे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष हैदर मोमीन, तासगाव तालुका अध्यक्ष सारिका जाधव, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना सांगली जिल्हा अध्यक्ष सुधीर कांबळे, वाळवा तालुका अध्यक्ष R P I Kiran Mane, Dilip Kamble, D K Siddharth Kamble, Shashikant Mane.